तर मुलांनो, आज आपण जाणून घेणार आहोत परिसर अभ्यासमधील पहिल्या घटकाबद्दल, आपली पृथ्वी व आपली सूर्यमाला. तर मुलांनो, आपण जेव्हा पृथ्वीवरून अवकाशात बघतो तेव्हा आपल्याला अवकाशात काय बरं दिसतं? आपल्याला कित्येक चांदण्या दिसतात, चंद्र सूर्य दिसतात. तर या चांदण्यांना हा प्रकाश कुठून मिळतो किंवा त्या कशा लुकलुकतात, चंद्र सूर्य म्हणजे नेमकं काय आहे, या सगळ्यांबद्दल आपण आज जाणून घेऊया. मैदानात उभे राहून वर पाहिले असता आपल्याला आकाश दिसते. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. म्हणजेच आपण पृथ्वीवरून जेव्हा अवकाशात बघतो त्यावेळी आपल्याला असंख्य चांदण्या दिसतात. त्या चांदण्या स्वयंप्रकाशित असतात का त्यांना सूर्यापासून प्रकाश मिळतो? काही चांदण्या या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, पण काही चांदण्या लुकलुकत नाहीत. आणि दिवसाच्या प्रखर प्रकाशात चांदण्या अवकाशात असूनही त्या आपल्याला दिसत नाहीत, पण रात्री कमी प्रकाश असल्यामुळे त्या आपल्याला लुकलुकताना दिसतात. अवकाशात सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो. याशिवाय इतर तारे, ग्रह हे देखील आपण पाहतो. या सर्व खगोलीय वस्तू आहेत. म्हणजेच काय, तर आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. म्हणजेच आपल्याला अवकाशात चंद्र, सूर्य, इतर तारे जे सगळे दिसतात त्यांना आपण खगोलीय वस्तू असे म्हणतो. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणजेच काय, त्या पृथ्वीपासून त्यांचं अंतर जवळ आहे म्हणून आपल्याला त्यांचा आकार गोल असलेला दिसतो. पण इतर तारे, ग्रह हे देखील आपण पाहतो, त्या सर्वांना आपण खगोलीय वस्तू असे म्हणतो. आता मुलांनो, इथे आपल्याला एक करून पहा असा मुद्दा दिलेला आहे. तर तो काय आहे? साधारण एका आठवड्याच्या अंतराने दोन वेळा आकाशाचे निरीक्षण करा. म्हणजे आपल्याला आकाशाचे निरीक्षण करायला सांगितलेलं आहे आणि ते निरीक्षण रात्रीच्या वेळी खालील मुद्द्यांच्या आधारे आपण करायचं आहे. तर काय आहे ते मुद्दे? खगोलीय वस्तूंचे रंग, त्यांचे आकार, त्यांच्या प्रकाशाची प्रखरता किंवा त्यांचे लुकलुकणे, त्यांच्या स्थानातील बदल. दोन्ही निरीक्षणांच्या वेळी चंद्राच्या प्रकाशित भागाचे चित्र काढा आणि चंद्राचा प्रकाशित भाग रोज कसा बदलतो हे लक्षात घ्या. म्हणजेच मुलांनो, तुम्ही हे निरीक्षण करून हे चित्र काढू शकता. आता पुढील मुद्दा आहे तारे. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. म्हणजेच काय, तर आपण पृथ्वीवरून अवकाशात पाहिले असता ज्या चांदण्या आपल्याला लुकलुकताना दिसतात त्यांना तारे असे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे लुकलुकतात म्हणजे काय, तर त्यांचा प्रकाश कमी जास्त होत असतो, म्हणून आपल्याला इथून बघताना तारे लुकलुकताना दिसतात. आणि तारे हे स्वयंप्रकाशित असतात, म्हणजे त्यांना स्वतःचा प्रकाश असतो.
सूर्य हा एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. म्हणजेच काय, तर सूर्य हा सुद्धा एक तारा आहे आणि इतर ताऱ्यांच्या मानाने तो पृथ्वीपासून जवळ असल्यामुळे तो आपल्याला मोठा आणि तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. म्हणजे सूर्याचा प्रकाश इतका तीव्र असल्यामुळे त्याच्या प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसू शकत नाहीत. परिणामी रात्रीच्या वेळी आपल्याला प्रकाश कमी असल्यामुळे चांदण्या दिसू शकतात. आता पुढील मुद्दा आहे ग्रह. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. म्हणजेच काय, पृथ्वी, मंगळ, बुध, चंद्र हे सगळे जे ग्रह आहेत त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो, म्हणून त्यांना ग्रह असे म्हणतात. त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. म्हणजेच काय, तर सूर्य या ताऱ्यांकडून या सर्व ग्रहांना प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवतीही फिरतात. सूर्यमाला. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. म्हणजेच काय, आपली पृथ्वी ही सुद्धा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळत असतो, त्यामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र असतात. ती सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वीचं हे जे सूर्याभोवती फिरणं आहे त्याला पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. हे बघा मित्रांनो, सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. म्हणजेच काय, सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह जो आहे तो एक ठराविक अंतराने सूर्याभोवती परिभ्रमण करत असतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. म्हणजेच काय, तर ग्रह ज्या ठराविक अंतराने सूर्याभोवती परिभ्रमण करतात त्याला ग्रहाची कक्षा असे म्हणतात. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू हा मुद्दा आपण दुसऱ्या भागामध्ये अभ्यासूया.